दिवस पहिला पंधरा ऑगस्ट, पहाटे सकाळचे टाईम.
असा असा एकदम नुसता मंदिरचा फोटो काढायचा असा.
मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट आहे, तुम्ही बघा नक्की. आणि आज ते असं बरोबर गोकुलाष्टमीचे उपवास वगैरे पण आहेत. तर हा सकाळचा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे पंधरा ऑगस्टचा. आता सकाळी देवपूजा वगैरे चाललेली आहे. इथून आता आम्ही जॉब आमचा चालू आहे, आज जॉबवरती जाणार आहोत. त्यानंतर संध्याकाळी गोकुलाष्टमीचा उपवास वगैरे आहेत आज. हा सकाळीची पहाटेची वेळ आहे ही. बघा तुम्ही नक्की व्हिडिओ, पंधरा ऑगस्टचा पूर्ण व्हिडिओ आहे.
अरे असा कसा येईल ते घातल्या.
इथे बघा पूर्ण व्हिडिओ चाललाय. बघा आम्ही आता पंधरा ऑगस्ट करून कामावरती दोघे पण.
अरे चालू आहे व्हिडिओ.
मला मला फोटो काढता होता काय.
पहाटेची वेळ आहे सकाळची. आता पंधरा ऑगस्ट नंतर संध्याकाळी गोकुलाष्टमीचे उपवास वगैरे आहेत. ध्वजारोहण, झेंडा, स्वातंत्र्याची आझादी. नक्की व्हिडिओ तुम्ही बघा. कुठून बघताय ते पण सांगा. छोटे ब्लॉग आहेत. रात्री गोकुलाष्टमीचे उपवास वगैरे आहेत, ते पण तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील याच्यामध्ये नक्कीच. आता आम्ही चाललेलो आहे ऑफिसला. संध्याकाळी पुन्हा तुम्हाला आम्ही भेटू. हा दोन तीन मिनटाचा पंधरा ऑगस्टचा व्हिडिओचा ब्लॉग आहे. हा मग आमचं ऑफिस चालू आहे. रात्री गोकुलाष्टमीचे उपवास आहेत, त्याचे पण तुम्हाला नक्की व्हिडिओ दाखवू. हां, कुठून बघताय ते पण सांगा. पंधरा ऑगस्ट दिवस संध्याकाळचा, संध्याकाळची वेळ, गोकुलाष्टमीचे उपवास चालू झालेले आहेत. बघा आता नक्की व्हिडिओ. रात्र चालू झालेली आहे. आता याच्या पुढे तुम्ही आमच्या व्हिडिओला चालू राहा ब्लॉगवर.
हाय हॅलो नमस्कार. आज गोकुलाष्टमीचे उपवास आहेत आमच्यामध्ये. बघा आम्ही कशी सजावट केलेली आहे. रात्री श्रीकृष्णाचा जन्म होणार आहे बारा वाजता. बघा ही सर्व माझ्या पोरग्याने सजावट केलेली आहे मस्तपैकी. रात्री आम्ही बारा वाजता. हे बघा सर्व पाळण्या बिलण्याची सर्व तयारी केलेली आहे. हे बघा तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघायला भेटेल. कंटिन्यू चालू राहा आमच्या ब्लॉगवरती. हे बघा पूर्ण व्हिडिओ बनवलेले आहे पूर्ण. आता भजन होणार आहे थोड्या टायमाने, भजनाचा पण व्हिडिओ टाकेन. हे बघा इकडे चालले उपवासाची सर्व तयारी. हे साबुदाण्याचे वडे होणार आहेत इकडे. इकडे रेसिपी बाई आहे. हे बघा कशी सर्व सजावट चाललेली आहे.
इथे आता माटले फोडायचे आहेत थोड्या टायमाने, बारा वाजता माटले फोडायचे आहे. ते बघा तिकडे माटली तयार केलेली आहे सर्वांनी. माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. S K official five seven double eight. बघा इकडे थरांची तयारी चालू आहे. डबल एक्का लागलेला आहे इथं. तिकडं माटल्या बांधतायत उद्यासाठी. आज रात्री आम्ही खाली एकच माटले फोडणार. आता इथे भजन होणार आहे थोड्या टायमाने. हे बघा आमच्या भजनाचे बुवा बिवा आलेले आहे तिकडं. तिकडे एक बुवा बसले ढोलकी बट्टू. तिकडं पोरा माटल्या बांधतायत. कंटिन्यू चालू राहा. आमच्यामध्ये आज आज उपवास असतात. इकडे सुरतमध्ये गुजराती लोकांमध्ये उद्या उपवास असतात. बघा पूर्ण कशी सजावट केली. आमच्या बि बिल्डिंगमध्ये दोन असतात, दोन ठिकाणी गेलेला असतो आम्ही, चौथ्या माल्यावरती आणि पहिल्या माल्यावरती. प पहिल्या माल्यावरचं पण तुम्हाला दाखवणार मी सर्व. हे आपलं घरचं आहे सर्व. बघा व्यवस्थित कशी तयारी केलेली आहे सर्व. दाखव ए, तिच्याकडे बघ ना, इकडनं बाहेरून ये जरा, अशी बाहेरून त्या दीदी का बघ ना. काय चप्पल